क्लासला. टीचरचा मेसेज आलाय चार वाजता आहे. क्लासवरून आले का नाही मग छोकलीला आणायला जायचं. छोकलीचा क्लास शाळा उशिराने सुटणार आहे, तोवर तू येते क्लासवरून, माहिती आहे?
ना.
हो सच में.
छोकरी.
अरे पण तुझा आणू उशिराने येणार आहे पप्पासोबत, मी तुला घेऊन येणार आता लगेच. आणू उशिराने येणार आहे संध्याकाळी. काल कसे आले होते संध्याकाळी तशी, माहिती आहे? काय
नाही माहित.
माहित नाही? मग मी सांगते ना तुला, आणू उशिराने येणार आहे. तू तोपर्यंत घरी येते. तू काल बड्डेला गेलते ना आमेराच्या बड्डेला? काय काय दिलं आमेराने?
छोकरी कुठे लागली?
आई बाबाकडे गेले.
मी
तू तू मम्मापाशी, तू म्हणली ना मी मम्मापाशीच राहते म्हणून. कुठं राहायचंय तुला? कुठं राहायचंय? तोंड कशी करते? <laughs> अरे तोंड का तसं केलंय?
अम्माकडे.
अगं माझी छोना. बरं ओके, मग मम्माचं ऐकणार नाही सगळं.
हम्म.
इथं पुळी आली बाबू. अंडे खाल्ले होते का बाळा? अंडे खाल्ले होते? बघ ह्याची पोळी आली, उष्णता झाली, उष्णता. अंडे नाही खायचा बाळा. काय ए गदडे, अंडे खायचे नाही, चपाती भाजी खायची. ओके, उष्ण उष्ण अजिबात खायचं नाही. हां, साखर पण नाही, चहा पण नाही प्यायचा. हां, दूध प्यायचं, मग ते पोळी नाही येणार तुला. गद्या नाका जाईल ना, नाका जाईल. तोंड कसं केलं? चार वाजता मेसेज आलाय. बॅग आवरली का तू? नक्की? तोक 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 तोक. काय तिकडं उन्हात? ए माकडा, उन्हात काय? ए नको, हात नको लाव, जात मनाने उडून. फुक फुक त्याला लांबून, फुक फुक मार. राहू दे, ये <laughs> ये ये आतमध्ये चल. हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आद्या पण उठली, आद्या छान छान खेळतीये आणि पिलू पण आद्यासोबत खेळतीये. दे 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 दे. आद्याचे दोन दात आलेत मोठे मोठे. यो कसं मारतय. मॅ मॅ. यो आद्या मा लागतंय ना. मॅ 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 मॅ.
हे अर्ध्याचं घेतलं
अय्यो, आता ती मागाली आद्याला.
ना माझं आहे.
आद्याला पण दे खेळायला. आज पिलू जाणार क्लासला.
मी
मग क्लासवरून आल्यावर अनुला आणाय
पादा पादा करायचं,
अनुला आणाय जायचं.
पादा पादा करायचं, पांदा पांदा करायचं.
काय पण बोलते आद्या. Bye bye.
mamma हे बघ, बन पण होता असं.
हम्म, पिचकारी आताच कशाला घेतली? कलर होळीला खेळायचेत ना कलर.
पण होळी किती होय,
पाच चार महिन्याने, पाच सहा महिन्याने.
पण आता आहे
आता नाही, आता नाहीये, नंतर चार पाच महिन्याने.
मग चार पाच झालेत आता.
अजून वेळ आहे बाळा होळी यायला. आता दिवाळी झाली, दिवाळी चालू आहे. थंडी वाजते का नाही? सकाळ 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 तुला वाजते का नाही?
हम्म
थंडी नाही वाजत?
वाटते
मग आता थंडी चालू आहे, थंडी असं थंडी लागणार, थंड थंड एकदम. आद्याला मग टोपी घालायची, स्वेटर घालायचं, माहिती आहे?
माझं पण.
तुला पण घालायचं टोपी स्वेटर.
तू
मी पण घालणार. थंडी वाजते आता, आता थंडीला वाजते सगळ्यांना. कान टोपी घालायची, स्वेटर घालायचं
वावा पिंक
अंगात. अनुला अनुला घालायचं, आद्याला घालायचं.
वावा पिंक. आणि तर नाही घालत,
घालते, थंडी वाजल्यावर घालते म्हणते, दे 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 म्हणते.
पप्पाकडून नाही घालत, मम्मीकडून घाल.
हम्म, मग
काट्याने मम्मी वाले
<laughs> गड्ड्या. बर काय नाही मग चला नाकात बोट.
<laughs>
काय पोरगे आद्या मारा ना, आद्याकडे काठे बघ बघते. तर चला बाय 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 करा.
दे मुझे, दे मुझे, देखो.
ए बाय बाय करा पिलो, बाय बाय कर.
Bye bye.
आद्या बाय.
Bye.